तर आपल्याकडं काही प्रश्न आहेत की जर हे पहा, अशा प्रकारचे प्रश्न सुद्धा येतात, एक दोन वेळा येऊन गेलेले आहेत. आपण ही आपली व्हिडिओ क्रमांक सातवा पार्ट आपण बघतोय. सहा पार्ट जे आहेत ते काल आणि आज सकाळपर्यंत आपण पाठवलेले आहेत आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर जर चार वजा तीन हा बिंदू आहे, चार आणि वजा तीन हा बिंदू कुठल्या रेषेवरती आहे? पाच एक्स अधिक आठ वाय बरोबर सी, पाच एक्स अधिक आठ वाय बरोबर सी या रेषेवर असेल तर सी ची किंमत काढा. ओके, तर आता आपल्याकडे एक्स बरोबर किती असणार आहे? चार, आणि वाय बरोबर किती असणार आहे? वजा तीन. हा बिंदू या रेषेवर आहे म्हणजे एक्स च्या जागेवरती चार लिहायचं, वाय च्या जागेवरती वजा तीन लिहायचं. मग पाच गुणिले एक्स च्या ऐवजी पाच गुणिले चार अधिक आठ गुणिले वाय च्या ऐवजी वाय ची किंमत आहे वजा तीन बरोबर सी. ओके, आता पाच चौक वीस आणि आठ त्रिक चोवीस, इथे वजा तीन आहेत म्हणून वजा चोवीस बरोबर सी. वीसातून चोवीस गेले किती राहिले? वजा चार, वजा चार बरोबर सी म्हणजे सी ची किंमत किती आली?
वजा चार.
वजा चार. तर अशा प्रकारे आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करू शकतो. दुसरा प्रश्न सेम तसाच आहे. जर आता बिंदू कुठला आहे? वजा दोन आणि वजा तीन, हा बिंदू जो आहे तो कुठल्या रेषेवर आहे? वाय बरोबर एम एक्स अधिक पाच या रेषेवर आहे. आता इथं एक्स बरोबर किती असणार आहे? वजा दोन आणि वाय बरोबर किती असणार आहे? वजा तीन. मग फक्त काय करायचं, एक्स च्या ऐवजी वजा दोन आणि वाय च्या ऐवजी वजा तीन या समीकरणामध्ये किमती ठेवायच्या. आता दोन गुणिले वाय किती बाबा? वजा तीन, एम गुणिले एक्स ची किंमत किती? वजा दोन आणि अधिक पाच, बेत्रिक सहा, वजा म्हणून वजा सहा, वजा दोन गुणिले एम वजा दोन एम अधिक पाच जसेच्या तसे.
वजा दोन आहे.
आपल्याला एम ची किंमत काढायची म्हणून वजा दोन एम जसेच्या तसे अधिक पाच आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले वजा पाच, म्हणून वजा सहा वजा पाच बरोबर वजा दोन एम, म्हणजे वजा दोन एम बरोबर वजा वजा अधिक, चिन्ह समान जर असेल तर बेरीज होते, म्हणून वजा सहा आणि वजा पाच वजा अकरा, दोन्हीकडे वजा चिन्ह कॅन्सल झाले म्हणून दोन एम बरोबर अकरा, याचाच अर्थ एम बरोबर अकरा जसेच्या तसे दोन गुणिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले भागिले.
भागिले.
तर या प्रकारचं हे एक्झाम्पल आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारलं जाऊ शकतं. ओके, यानंतर आपल्याला आणखी एक प्रश्न विचारला या प्रकरणावरती, तो म्हणजे काय बाबा, समजा आपल्याकडं जर वजा चार आणि वजा चार आणि वजा तीन हा जो बिंदू आहे, ओके, हा जो बिंदू आहे वजा चार आणि वजा तीन हा जो बिंदू आहे तो बिंदू काय आहे? ए बी या रेषेवरती आहे. ओके, आणि ए बी चा चढ जो आहे, ए बी चा चढ वजा वजा दोन आहे, हा बिंदू रेषा ए बी वर आहे. ओके, ए बी वर आहे व ए बी वर आहे व ए बी चा चढ
आहे त्याच्यात.
वजा दोन आहे. ओके, तर रेषेचे समीकरण तयार करा. जर बिंदू दिलाय आणि चढ दिलाय तर रेषेचे समीकरण काढण्याचं सूत्र चढ बिंदू रूपातील सूत्र आपल्याला वापरायचं.
चढ
म्हणजे आपल्याला समजा हा बिंदू दिलाय जो पी आहे वजा चार आणि वजा तीन, आणि चढ जो आहे तो आपल्याला एम दिलेला आहे, तो दिलाय वजा दोन.
वजा दोन.
तर चढ बिंदू रूपातील रेषेच्या समीकरणाचं सूत्र वापरायचं. कुठलं? चढ बिंदू रूपातील सूत्र, बिंदू रूपातील सूत्रानुसार सूत्रानुसार चढ बिंदू रूपातील सूत्र काय बाबा?
वाय वजा वाय वन बरोबर एम
वाय वजा वाय वन बरोबर एम कंसात एक्स वजा एक्स वन हे सूत्र आहे चढ बिंदू रूपातलं. आता वाय वजा वाय वन किती? हा समजा एक्स वन आणि हा आहे वाय वन. वाय वन किती? वजा तीन बरोबर एम किती आहे? वजा दोन आहे. एक्स वजा एक्स वन किती आहे? वजा चार आहे.
वजा चार.
आरामात हळूहळू काळजीपूर्वक किमती टाकायच्या. वाय वजा वजा अधिक तीन वजा दोन गुणिले एक्स वजा दोन एक्स.
अधिक तीन वजा दोन एक्स
एक काम करू, अगोदर पूर्णपणे आतमधलं कॅल्क्युलेशन करून घेऊ. एक्स वजा वजा अधिक चार, मग पुढे काय होईल बाबा?
अधिक चार
वाय अधिक तीन बरोबर वजा दोन गुणिले एक्स वजा दोन एक्स, वजा आणि अधिक वजा चार दोन आठ.
वजा
आता सर्वांना एका बाजूला घेऊ. वजा दोन एक्स आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले अधिक दोन एक्स, अधिक वाय जसेच्या तसे, आता अधिक तीन जसेच्या तसे, वजा आठ बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले अधिक आठ बरोबर शून्य.
अधिक दोन एक्स तसे अधिक आठ
म्हणजे दोन एक्स अधिक वाय आणि तीन आणि आठ किती? अधिक अकरा बरोबर शून्य. म्हणजे रेषा एबीचं समीकरण आहे दोन एक्स अधिक वाय अधिक अकरा बरोबर शून्य. म्हणजे हे कसं समीकरण आहे? चढ आणि बिंदू रूपातील, म्हणजे रेषेचा चढ दिलाय आणि एक बिंदू दिलाय, तर आपण हे सूत्र वापरू शकतो रेषेचे समीकरण काढण्यासाठी. आणखी एक आहे रेषेचे समीकरण काढण्याचं सूत्र आपल्याकडे जे आहे ते सूत्र आहे दोन बिंदू रूपातील सूत्र, आणि त्यावर आधारित सुद्धा आपल्याला एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो. समजा ए बिंदूचे निर्देशक आहे वजा तीन चार आणि बी बिंदूचं निर्देशक आहे आपल्याकडं एक आणि वजा दोन, तर ए बी चे समीकरण तयार करा. बरोबर ना? ए बी चे समीकरण आपल्याला करायचं, ए बी चे समीकरण आपल्याला काढायला सांगितलं. आता इथं एक बिंदू आणि एक चढ होता, इथं पण ए बी चे समीकरण काढायला सांगितलेलं आणि इथं पण समीकरण काढायला सांगितलं, पण इथं चढ दिलाय का नाही दिला, दोन बिंदू दिलेला आहे. मग दोन बिंदू रूपातील सूत्र आपण वापरू. आता समजा हा एक्स वन आणि हा वाय वन आहे, हा एक्स टू आणि वाय टू आहे.
X one x two
मग आपण इथं कुठलं वापरू? दोन बिंदू रूपातील सूत्र, दोन बिंदू रूपातील सूत्र आपण वापरू.
x वजा एक्स वन बरोबर एक्स वन वजा एक्स टू
तर दोन बिंदू रूपातील सूत्र काय आपल्याकडे? एक्स वजा एक्स वन भागिले एक्स वन वजा एक्स टू बरोबर वाय वजा वाय वन भागिले वाय वन वजा वाय टू, हे दोन बिंदू रूपातील सूत्र आहे.
वजा एक्स वन वजा बरोबर वाय टू
आता एक्स वजा एक्स वन, एक्स वन काय आहे? वजा तीन, ओके, भागिले एक्स वन किती?
वजा तीन
वजा तीन, वजा एक्स टू किती आहे? एक आहे, वाय वजा वाय वन किती आहे? चार आहे, भागिले परत वाय वन चार वजा वाय टू किती आहे? वजा दोन आहे. ओके, आता एक्स वजा वजा अधिक तीन भागिले चिन्ह समान बेरीज, तीन आणि एक चार वजा चार, वाय वजा चार जसे तसे चार वजा वजा अधिक चार आणि दोन किती? सहा झाले. आता तिरकस गुणाकार करायचा, कसं करायचं? सहा गुणिले एक्स अधिक तीन, सहा गुणिले एक्स अधिक तीन बरोबर वजा चार गुणिले वाय वजा चार, वजा चार गुणिले वाय वजा चार. आता गुणाकार करू, सहा गुणिले एक्स सहा एक्स अधिक सहा त्रिक अठरा वजा चार गुणिले वाय वजा चार वाय वजा वजा अधिक चार चौक सोळा.
सहा
सर्वांना एका बाजूला घेऊया, सहा एक्स जसे तसे वजा चार वाय बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले अधिक चार वाय अधिक अठरा जसेच्या तसे अधिक सोळा बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले वजा सोळा मायनस सिक्स्टीन. आता काय करणार? सहा एक्स अधिक चार वाय अधिक अठरातून सोळा गेले किती राहिले?
दोन
दोन राहिले, म्हणून इथे लिहिलं दोन बरोबर शून्य. सहा चार आणि दोन तिन्ही सुद्धा संख्या कितीच्या पाड्यात येतात? दोनाच्या पाड्यात येतात, म्हणून बे त्रिक सहा तीन एक्स बे दुने चार दोन वाय आणि बे के बे एक बरोबर शून्य. रेषा ए बी चे समीकरण हे आहे. दोन सूत्र आहेत, एक बिंदू आणि चढ दिल्यावरती हे सूत्र वापरणार आणि दोन बिंदू दिल्यावरती हे सूत्र. आणि तिसरं जे आहे ते आपण मागच्या पार्टमध्ये बघितलं होतं, ते बरोबर ते म्हणजे काय? वाय बरोबर एम एक्स अधिक सी, म्हणजे चढ आणि वाय अंतरछेद दिल्यावरती रेषेचे समीकरण तयार करा. या संदर्भातलं सुद्धा एक सूत्र आहे. यावरचं गणित जे आहे ते आपण मागच्या भागामध्ये आपण पाहिलंय. यानंतर आपल्याला या प्रकरणावरती जे प्रश्न जे आहेत तर ते एवढेच विचारले जाऊ शकतात. आता जो पुढचं जे आपलं प्रकरण आहे महत्त्वमापन, त्यावरती एक दोन गुणांसाठी कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात हे आपण पाहूया. महत्त्वमापन प्रकरणामध्ये बरीचशी सूत्र आहेत, ती सूत्र आपल्याला नीट समजून घेतली पाहिजेत, सूत्र पाठ झाली पाहिजेत. ओके, सूत्र पाठ असेल तर आपल्याला एक्झाम्पल सोडवायला बरं पडेल. एक प्रश्न आपल्याला असा विचारला जाऊ शकतो की जर दहा सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळ पाकळीच्या केंद्रीय कोनाचे माप, म्हणजे दहा सेमी त्रिज्या, त्रिज्या किती आहे? दहा सेमी, बरं का, दहा सेमी त्रिज्या असलेल्या वर्तुळ पाकळीच्या केंद्रीय कोनाचे माप बहात्तर अंश आहे. केंद्रीय कोनाचे माप म्हणजे थिटा बरोबर किती? बहात्तर अंश आहे. तर वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ काढा. तर काय काढायचे? वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ म्हणजे त्रिज्या आणि थिटा दिलाय आणि इथं पाय बरोबर किती घ्यायला सांगितले? तीन पॉईंट चौदा. पायाच्या किमती दोन असतात, बरोबर ना, एक असते बावीसशे सात आणि तीन पॉईंट चौदा. तर आता त्रिज्या दिली आणि थिटा दिले, मग वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळाचं सूत्र फक्त आपल्याला माहिती पाहिजे. वर्तुळ पाकळीचे वर्तुळ पाकळीचे क्षेत्रफळ.
थिटा भागिले तीन थिटा भागिले तीनशे थिटा भागिले तीनशे साठ गुणिले बारा
ओके, काय सूत्र आहे बाबा? थिटा छेद तीनशे साठ गुणिले पाय आर वर्ग हे सूत्र आहे. थिटा किती बाबा? बहात्तर भागिले तीनशे साठ गुणिले पायाची किंमत तीन पॉईंट चौदा घ्या असं म्हटलंय, गुणिले आर चा वर्ग, आर किती दहा आहे, दहाचा वर्ग म्हणजे दहा गुणिले दहा. आता बहात्तर आणि छत्तीसचा जर विचार केला, छत्तीस एके छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर आणि हा शून्य दहा.
छत्तीस
ओके, आता परत दोन भागिले दहा गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले दहा गुणिले दहा शंभर.
शंभर
ओके, आता बे के बे बे पंचे दहा गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले शंभर, शंभरने गुणलं हे दोन पॉईंट पुढे गेले, डायरेक्ट झालं तीनशे चौदा.
तीनशे चौदा
आता तीनशे चौदाला पाचाने भाग लावायचा, पाच भागिले तीनशे चौदा. ओके, पाच सक तीस, एकातून शून्य गेला एक, वरून आले चार. ओके, पाच दुने दहा, चारातून शून्य गेले चार, पॉईंट दिला शून्य, पाच आठ ते चाळीस, म्हणजे किती आलं बासष्ट पॉईंट आठ किंवा ऐंशी.
चाळीस बासष्ट
त्रिज्या सेंटीमीटर मध्ये दिले म्हणजे सेंटीमीटरचा वर्ग. क्षेत्रफळ ते नेहमी चौरस सेंटीमीटर किंवा सेंटीमीटरचा वर्ग अशा स्वरूपामध्ये लिहायचं. आणि कंसाची लांबी जर काढायला सांगितली, आता हाच प्रश्न समजा असा दिलाय आणि त्यांनी सांगितलं की जर थिटा बरोबर आपल्याकडं बहात्तर आहे आणि आर बरोबर जर का दहा सेमी आहे तर वर्तुळ कंसाची लांबी आपल्याला काढायला सांगितलं असेल. आता हे झालं वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ. मग कंसाची लांबी जर विचारली असेल, वर्तुळ कंसाची लांबी, वर्तुळ कंसाची लांबी, सूत्र काय वर्तुळ कंसाच्या लांबीचं? थिटा छेद तीनशे साठ गुणिले दोन पाय आर, बरोबर ना? इथं काय फक्त पाय आरचा वर्ग आहे आणि इथं काय दोन पाय आर, एवढाच फरक आहे. बाकी सर्व सूत्र सेमच आहे, फक्त हा डोक्यावरचा वर्ग बाजूला येतो, हेच दोन सूत्रांमधला फरक आहे. थिटा किती आहे? बहात्तर भागिले तीनशे साठ जसेच्या तसे, दोन गुणिले पायाची किंमत किती तीन पॉईंट चौदा गुणिले आर ची किंमत दहा आहे.
तीनशे गुणिले दहा
परत छत्तीस दुने बहात्तर, छत्तीस एके छत्तीस हा शून्य. ओके, मग दोन भागिले दहा. ओके, नाहीतर एक असंही करू शकतो आपण, हे दहा दहा गेले सरळ, बे दुने चार, चार गुणिले तीन पॉईंट चौदा.
दहा गुणिले कॅन्सल चार तीन पॉईंट चौदा.
आता गुणू चार चौक सोळाचे सहा, चाराला एक, चार एक चार आणि एक पाच, हा पॉईंट दिला, चार त्रिक बारा, बारा पॉईंट छप्पन्न सेंटीमीटर. कंसाची लांबी आपण सेंटीमीटर मध्ये लिहायची आणि जे वर्तुळ पाकळीचं जर क्षेत्रफळ असेल तर ते सेंटीमीटरचा वर्ग किंवा चौरस सेंटीमीटर मध्ये आपण लिहू शकतो. ओके.